बघू सावर्ड्यात किती वेळ लागतो. किती वाजता निघाला? अकरा किती वाजता निघालो आपण?
एक.
एक दहाला निघालेलो. किती वाजता? अजून टाईम आहे. दोन मिळून झालेलं आहे. मॅडम बाहेर रडत आहेत, बाहेर आहेत मॅडम. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपला एक नवीन व्हिडिओमध्ये. आज गणपतीचा चौथा दिवस आहे आणि आज तुम्ही बघू शकता नवीन म्हणजे चांगले कपडे घातलेले, नवीन कपडे घातलेले आहेत. आता आम्ही चाललो आहे सकाळ सकाळ नाही सकाळ नाही वाजून गेले, बारा वाजून गेलेले. सावर्ड्याला चाललो आहे. आपली एक मित्र आहे तिथे आपला, त्याच्या घरी चाललो आहे. इन्व्हिटेशन होतं ते एक दोन तीन दिवसापासून. आज चौथा दिवस आहे म्हणून बोललो जाऊया, आज टाईम भेटला आहे, आज जाऊया बोला, जाऊन येऊया, काय ते विषय भेटून टाकू आपण. तर निघू आता थोड्या वेळात आपण डायरेक्ट. आता जास्त वेळ झाला आहे, आपण डायरेक्ट आता गाडीमध्ये भेटूया. आता निघू थोड्या वेळात. बाप्पा बाप्पा वो जस्ट आम्ही निघालेलो आहे. ड्राईव्ह जात. बघू आता किती वेळ लागतं. कडक्याचं ऊन पडलेलं आहे, पाऊस नाही म्हणून काय टेन्शन नाही. चलो गुगल मॅपला दाखवते अर्धा तास, बघू सावर्ड्यात किती वेळ लागतं. किती वाजता निघाला? अकरा किती वाजता निघालो आपण?
एक.
एक दहाला निघालेलो. किती वाजता? अजून टाईम आहे. चला जाऊया हळूहळू. इथून आता वरती चढायचं आहे आपल्याला. फायनल आम्ही पोचलेलो आहे.
पुढे तुळस बघ.
जागा आहे का?
आहे बोल.
जाईल का गाडी? पोचलो पोचलेलो आहे. हा झालं झालं, पोचलेलो. आल्या आल्या. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ना पोरे चरणी घागरिया, जय देव जय देव मंगलमूर्ती.
मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव पीतांबर परिवर वंदना फायनली आम्ही आलेलो. एक्सपिरियन्स करून घे, एक्सपिरियन्स. हे दिव्या, एक्सपिरियन्स करून घे, गरज आहे. शिकून घे दिव्या, शिकून घे. आमचं जस्ट आता जेवण बिवण झालेलं आहे. मॅडम बाहेर रडत आहेत, बाहेर आहेत मॅडम. चांगलं आहे का? माझं जेवण झालं, पण मॅडम एक तास झालं जेवत आहेत. कधीपासून जेवते तू? हां, ते ते पण वैतागलं बघ. ते लोक त्या लोकांना पाठून जेवण झालं. हा यांचा गणपती.
आपण फोटो सेशन करूया.
अरे एकटीच उरली लास्ट लास्ट पंक्तीत बसलेली, लास्ट लास्ट पंक्तीत बसलेली. खाओ खाओ, आरामसे खाओ. इथे यांचा फोटोशूट चालू आहे पावसात, भर पावसात. वरून पाऊस पडतो आणि इथं फोटोशूट चालू आहे. हां, तू एकदम फोटो काढा आम्ही पण.
ओटीत घ्यायची, ओटीत ओटी असे टाक, लाव, असे असे लाव, कपाळाला लाव. हा, आणि कपाळाला लाव. बस भरपूर
इथे दिसलेच नाही. आम्ही जस्ट स्वतः निघालेलो आहे.
हे चल
लॉक.
ब्लॉक चाललाय.
चलो बाय. जस्ट आम्ही आता निघालेलो आहे इथून. गाडी निघायला जागा आहे थोडी थोडी. चला जाऊया हळूहळू.
पाईपलाईन घेतले त्याने विहिरीतून.
जस्ट आम्ही घरी पोचलेलो. आता थोड्याच वेळात आरतीची वेळ होऊन जाईल. ॲक्च्युली पाऊस पण जोरात पडतोय, आरतीची वेळ पण थोडाच वेळ होऊन जाईल. हां माहिती आहे, लेट चालू केला, थोडा लेट आलो, लेट चालू केला. मॅडम बघता माझ्या तोंडाकडे असं. हा आता बोललो हो, पाऊस मजबूत आहे भाई, ताडतोड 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 पाऊस आहे, जोरात पाऊस आहे. थोड्याच वेळात जाऊ आपण.
रुसूकडे आज त्याचा हॅपी बर्थडे.
ए, एकानच वाजवा, एकानं.